Cidco lottery दोन हजार चोवीसमध्ये जे taloja phase टूमध्ये जे सेक्टर चौतीस आणि छत्तीसमध्ये जे L I G E W एसची जी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत त्या सेक्टरची आज आपण माहिती बघणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर चला आज आपण जे taloja phase टूमध्ये सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एकमधील जे इमारती आहेत त्यांची आज आपण माहिती घेणार आहोत. समोर आपल्याला जे इमारती दिसत आहेत, जो आपल्याला जो समोर जे गार्डन दिसत आहेत, जे छोटे छोटे गार्डन समोर दिसत आहेत ते आप ते सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एक सिडको सोसायटी हे आपल्याला समोर दिसत आहे. बघा, अशी प्रशस्त पार्किंग दिलेली आहे. वॉल कंपाऊंडच्या बाजूला छोटंसं गार्डन पण दिलेले आहेत. आपल्याला हे जे इमारती दिसत आहेत ही इमारती ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे आहेत. बघा, समोर सर्व बावीस माळ्यांच्या बिल्डिंगी आहेत. सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एकमध्ये एल आय जी कॅटेगरीच्या आठ आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या सहा म्हणजे अशा चौ टोटल चौदा इमारती इथे ह्या सेक्टरमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आपल्याला समोर हे एल आय जी कॅटेगरीच्या बिल्डिंगी दिसत आहेत. बघा, अशी प्रशस्त किती मोठी सोसायटी हे सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एक आहे. सर्व बावीस मजली इमारती आपल्याला समोर दिसत आहे. गार्डन आहे, पार्किंगचा एरिया आहे. बघा, ही सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एक ची इमारत आपल्याला दिसत आहे.
Pumping station, M S C बीचं office, Mahavitaran office, generator बघा समोर गार्डन हे समोर सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एकमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. हे एंट्रन्स दिलेले आहे. बघा, गेटच्या बाजूला पण छोटंसं गार्डन दिलेलं आहे. बघा, हे पंपिंग स्टेशन दिलेले आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असे म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. बघा, समोर ही वॉल कंपाऊंड दिलेले आहेत. वॉल कंपाऊंडच्या बाजूला पण गार्डन दिलेले आहेत. प्रशस्त अशी पार्किंग दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये जे सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एक आहे हे पूर्ण इमारती आणि जे ॲमेनिटीज आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. बघा, पार्किंगसाठी पण खूप मोठी जागा ही सोडलेली आहे. हे समोर इमारती ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या आहेत. बावीस मजली इमारती आहेत. हे बघा, समोर आपल्याला दिसत आहे. हे समोर आपल्याला जे कचरा कुंडी ठेवण्यासाठी जे त्यांचे जे डबे असतात त्या डब्यांसाठी पण सुद्धा वेगळी जागा ही सिडकोने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. cidco lottery दोन हजार चोवीसमध्ये जे घरे आहेत ते या सेक्टरमधील घरे आहेत असे आपल्याला सांगता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे येणारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ भविष्यामध्ये हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.